नमस्ते, मैं हूँ एली अवराम और मैं आ रही हूँ आपके शहर नगर में.
अभिषेकजी कळमकर यांच्या संकल्पनेने आयोजित
श्री योग प्रतिष्ठानच्या दहीहंडी महोत्सवामध्ये आपल्या झोपडी कॅन्टीन माऊली संकुल इथं
27 तारखेला संध्याकाळी 7 वाजता सगळ्यांना भेटायला मी येते.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
यावर्षी आनंदात आणि उत्साहात रचला जाणार नवीन इतिहास. सुरुवात होणार नवीन पर्वाची. #आपला अभिषेक. श्री योग प्रतिष्ठान सादर करत आहे भव्य दहीहंडी महोत्सव 2024. विशेष उपस्थिती सिने अभिनेत्री एली अवराम, त्याचबरोबर सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर, फत्ते शिकस्त आणि पावनखिंड अवधूत गांधी. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024, वेळ सायंकाळी 6:30 वाजता, स्थळ माऊली सभागृह, सावडी, अहमदनगर.
Year. Something new and big. We are
कोई कहे चित चोर, कोई कहे मस्तीखोर, गोपियों का गोपाल.